Audio Jungle.
तू ग दुर्गा तू भवानी, संसाराची तूच जननी, सारी माया तुझी, अंबे कृपा करी, अंबे कृपा करी. तू ग दुर्गा तू भवानी, सारी माया तुझी, अंबे कृपा करी, अंबे कृपा करी. हो पायाखाली अंगार, धारा डोळ्यात तलवार, हो अंबेचा अवतार, नाश करशील अंधार. हे लख लख तो सूर्य जणू आई तुझ्या भाळी, महिषासुर मर्दिनी तू रीत तुझी न्यारी. हे लख लख तो सूर्य जणू आई तुझ्या भाळी, महिषासुर मर्दिनी तू रीत तुझी न्यारी. सारी माया तुझी, अंबे कृपा करी, अंबे कृपा करी.
नवी मुंबई ऐरोली सेक्टर पाच येथे ऐरोली क्रीडा मंडळाच्या अध्यक्षा ऍडव्होकेट संध्या सावंत यांच्या नेतृत्वाखाली मागील सत्तावीस वर्षाची सार्वजनिक नवरात्री उत्सवाची परंपरा जपली असून प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही सार्वजनिक नवरात्री ऐरोली सेक्टर पाच मधील सरस्वती शाळेच्या मैदानात आयोजित करण्यात आली आहे. दहा दिवस सुरू असणाऱ्या नवरात्र उत्सवामध्ये मंडळाच्या माध्यमातून सामाजिक व धार्मिक कार्यक्रमासोबत गरबा रसिकांसाठी रास दांडिया, महिलांसाठी होम मिनिस्टरच्या माध्यमातून खेळ पैठणीचा कार्यक्रम असे विविध कार्यक्रम आयोजित केले गेले आहेत. ऐरोली क्रीडा मंडळाच्या या नवरात्र उत्सवाला ऐरोली विधानसभाचे आमदार गणेश नाईक यांनी भेट देत दुर्गा मातेचे दर्शन घेतले. या प्रसंगी ज्येष्ठ माजी नगरसेवक अनंत सुतार, माजी नगरसेवक अशोक पाटील, राजेश मढवी, अरुण पडते, जयेश कोंडे यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी मंडळाच्या माध्यमातून शरद सावंत, शांताराम सावंत, बाळू शिंदे, नाना जांभळे, गणेश वामन, विजय सावंत यांनी उपस्थित प्रमुख पाहुण्यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी खास महिलांसाठी ऐरोली क्रीडा मंडळ व महाराष्ट्र बाजारपेठ यांच्या संयुक्त विद्यमाने होम मिनिस्टर या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये अनेक महिलांनी सहभाग घेत बक्षिसाची लयलूट करून खेळण्याचा आनंद लुटला. यावेळी विजेत्या महिलांना सोन्याची नथ, चांदीचे फ्रेम, पैठणी, चांदीचे नाणे व लकी ड्रॉ मध्ये दहा विजेत्या महिलांना दहा हजाराचे गिफ्ट वाउचर देण्यात आले. याविषयी काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
अंबे कृपा करी.
क्या बात है. हा, एका हाताची फुगडी, एक हात मोकळा करायचा. हा, आणि दोघींनी हात मोकळे करू नका, नाही तर खाली हात तोंडावर आपटकाल. करा एक हात बाहेर.
आकाबाईचा कोंबडा झाडी खाली झाकणा, आकाबाईचा कोंबडा झाडी खाली.
तोपर्यंत बाकीच्यांचं निलेश सर सर्कल तयार करून घ्या, गोल राऊंड.
कोंबडा मरून गेला तो करवना, माझ्यानं जोडपा फुसवना, दादानं बायको करवना. केली होती लोळी पांगळी
वा वा, हे बघा इकडे. हा,
केली होती लोळी पांगळी पिसनी माझ्या पटना. आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजा झिम खेळतो. आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजा झिम खेळतो. झिम पोरी झिम कपाळाचा झिम, झिम गेला फुटून पोरी आल्या उठून.
तीन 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 तीन, फक्त तीन, फक्त तीन. अहो शोधा इकडे, फक्त तीन, फक्त तीन, फक्त तीन, फक्त तीन, फक्त तीन.
यांच्यासाठी जोरदार टाळ्या. त्यांचं प्रेझेंटेशन असं चांगलं असावं बस. खरंच सुंदर चालणं आहे यांचं. रॅम्बो म्हणलं पार्टिसिपेटचं.
Check out the style.
बाटली, क्या बात है. याला.
हो हो, हे सगळ्यात म्हातारी मॉडेल्स कालच विदेशातून आलेले आहेत. भाजीला चालत मार्केटला असं
ऐरोलीचा कासार बोलवा ग, आईला बांगड्या घडवा ग. ऐरोलीचा कासार बोलवा ग, आईला बांगड्या घडवा ग. हळदी ग कुंकवाच घेऊन ताट, हळदी ग कुंकवाच घेऊन ताट, एक वीरेची पाहत होते वाट, एक वीरेची पाहत होते वाट.
हो या तर काय डान्सरच आहेत, त्यांचा प्रश्नच नाही.
मागील सत्तावीस वर्षे झालेली आहेत. ऐरोली क्रीडा मंडळ संस्थापक प्रदीप उर्फ पप्पू सावंत यांनी ही मंडळ सुरू केलं आणि तेव्हापासून म्हणजे एकोणीसशे ब्याण्णव पासून एक छोट्या प्रकारे म्हणजे हे जे स्थळ आहे ते कायमस्वरूपी आम्ही ठेवलेले आहे आजपर्यंत. बरेच त्याच्यामध्ये प्रसंग आले आणि तरी पण ते आम्ही आमची जी नवरात्र उत्सव आहे तो आम्ही काही त्याच्यात बाधा आणली नाही. तर नऊ दिवस नवरात्र उत्सव इथे अगदी जोरशोरने चालू असतो, खूप गर्दी असते आणि न नऊ दिवसामध्ये आणि दहाव्या दिवशी रावणाचं दहन होतं. म्हणजे पूर्ण आपल्या नवी मुंबईमध्ये कधी होत नाही एवढं मोठ्या प्रकारे पंचवीस फूट रावणाचं इथे दहन केलं जातं. मंडळाचे कार्यकर्ते सगळे मिळून रावणाचं रावण तयार करतात आम्ही स्वतः इकडे आणि मग त्याचं दहन केलं जातं. आज तिसरा दिवस आहे नवरात्र उत्सवाचा आणि आज, आज रविवार आज हेच औचित्य साधून आम्ही इथे ऐरोली क्रीडा मंडळ आणि महाराष्ट्र बाजारपेठ दोघांनी मिळून इथे हा एक सुंदर असा होम मिनिस्टरचा कार्यक्रम ठेवला आणि त्याच्यामध्ये पाहिलं ना तर आम्हाला वाटलं होतं शंभर दोनशे महिला येतील, परंतु सात आठशेच्या वर महिला म्हणजे आमच्या हजारभरचे हजारभर कुपन संपलेले आहेत आजच्या घडीला. इतके महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आणि इतका सुंदर कार्यक्रम झाला की म्हणजे सगळ्या जणींना बक्षिसं भरपूर सगळ्यांनी बक्षिसांची लयलूट करताना आपण पाहिलेलं आहे आणि अगदी आनंदाच्या वातावरणामध्ये आजचा हा कार्यक्रम आमचा मंगळागौर म्हणा, पैठणी म्हणा आणि होम मिनिस्टर अशा प्रकारचे विविध म्हणजे सोन्याची नथ होती, चांदीची फ्रेम होती, कॉईन होत्या, पैठण्या होत्या, भरपूर बक्षिसं होती आकर्षक आणि म्हणजे सर्वांना खुश करून आज आम्ही हा कार्यक्रम यशस्वी केलेला आहे.
महिलांसाठी सांगण्या मी सर्वात आधी संध्या मॅडमचा आभार मानते की महाराष्ट्र बाजारपेठला अ, ऐरोली क्रीडा मंडळ अ, व्यासपीठ निर्माण करून दिलं आज ह्या खेळासाठी. त्यासाठी मी सर्वप्रथम संध्या मॅडम यांचा आभार मानते. आणि अ, खरंच खूप अ, नावण्यजोगा आजचा कार्यक्रम झालाय, जणू काही एक सोहळाच झालेला आहे. कारण आम्ही अनपेक्षित असं अ, संख्या बघून खरंच सगळे लोक अचंबित झालेले आहेत की अ, दुपारच्या वेळी अ, मला असं वाटत नाही की कुठे सुद्धा की दुपारच्या वेळी होम मिनिस्टरचा कार्यक्रम होतो आणि काही अ, वेळेअभावी आम्ही अ, तीन ते सहाचा प्रोग्राम अ, घ्यायचं ठरवलं. तर अ, एक करोड अ, एक हजारच्या संख्येने आज उपस्थित महिलांचं प्रोत्साहन बघून खरंच अ, खूप आनंद वाटतोय. आणि मी सांगू इच्छिते की मॅडम, अ, तुमचा तुमच्या मंडळाचा आणि संध्या सावंत मॅडमचा चलता आलेख आलेख असाच न- वर्षानुवर्ष असू दे, अशीच मी दुर्गा मातेच्या चरणी प्रार्थना करते.
Thank you.